नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. काल काल झालेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्की तांबोळी व आर्या यांच्यात फार मोठे भांडण झाले. त्यामध्ये त्या भांडणात आर्याने निक्की तांबोळीवर हात उचलले आहे. आर्याने निक्की तांबोळी तांबोळीच्या कानाखाली वाजवली आहे. आता निक्की तांबोळीने तांबोळीने बिग बॉस यांना स्पष्ट सांगितले आहे, एकतर मी या घरात राहणार किंवा आर्या या घरात राहणार. एकतर मी घराबाहेर जाईन किंवा आर्याला बाहेर घराबाहेर काढा, अशी बिग बॉसला निक्की तांबोळीने सांगितले आहे. आता पाहूया बिग बॉस आर्याला काय शिक्षा देतील नेम किंवा आर्या ही घराबाहेरही जाऊ शकते, कारण आर्याने निक्की तांबोळीच्या कानाखाली वाजवले आहे. कारण कानाखाली.